तर नमस्कार मित्रांनो, आज का नाही आमची रानू झाली सेलिब्रिटी.
गोरं दिसतंय, गोरं गोरं.
तर तुम्ही म्हणताल गाय सेलिब्रिटी? अहो नाही, आज आहे पोळा.
हा, गोरी दिसते गोरी.
मग जरा गायला नटवा फिटवा म्हणलं. आज ह्यांचा दिवस आहे म्हणलं जरा नटवाय नको. तिला नटवाय घेतलं. रानू माझ्या हळूच कानात म्हणती, सारखं व्हिडिओ तुझं काढतोय, माझा बी काढ. मग चालू केला हिचा बी व्हिडिओ काढायला. मग मुरकी फिरकी बांधासाठी तयार चालू केली होती.
मुरकी बांधायची तयारी.
रानू म्हणती नालायकांना मुरकीसुद्धा बांधा येत नाही. बर, ऐकून घ्यावं लागतंय आज त्यांचं हो, त्यांचं सगळं ऐकावं लागतंय आज.
मग असं ह्या नालायकांना मुरकी बांधा येत नाही. <laughs> राणी मध्ये असेल नालायकांना मुरकी बांधा येत नाही. गावा येईल पडी कळ नाही आणखीन.
चाकू बघू रे.
चाकू पलीकडे आहे. चाकू उधर आहे, चाकू उधर आहे.
चाकू आण.
एक चाकू आहे आपला इकडं. चाकू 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 चाकू.
किती बांधा आम्ही चाकू तिकडे कशाला नेणार?
अय, चिकन दिसतंय, चिकन चिकन.
नवं कापू नको, जुनं काप.
आगाऊच वाढायची काम करते. काय काय नाही.
रानू, भाकरी खाऊन बिघडली तिची.
ए, यार, तंग बांधा की त्याला आई वडीलच असते काय. चक्कू दो, चक्कू चक्कू.
बस का?
हरनो हरनो बाई, आपलं चालू ठेवू द्या.
You will ignore me?
हरनो
Seriously? I will ignore तुंहिंजो पूरो ख़ानदान.
आणि काढ्यात बीजे थोडं टंकरी जरा.
बस बस.
ही का असतं माहिती आहे का? ही जी आहे का, ही आत बुडतं दाव, ती दाव हे का पे खायला लूज राहतं का तोंडाची धाका लूज असतं माहित नाही का?
इथं खाली बी बुडतंय की. गप्प. आण.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
ती गोप बघू माझ्याकडे, चल.
गोप गाठ आधी गरम करून.
तेरे पास भेज है क्या?
<laughs> आप चढ गई ना.
काय गा
इकडे खाली खाली खाली, अय खाली खाली.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
वाजवायचं का तुला?
तू वाजव कसे
<laughs>
हाड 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 हाड.
या या या
या या या या या या इकडे या.
या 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 या
नहीं, मैं नहीं आऊंगा.
या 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 बाय या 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 या.
चुप कर बे कुत्ते.
पता नहीं मेरा भेजा मत खा.
हो,
खाली दिमाग नहीं है.
अभी तेरे को फोड़ डालूं मैं.
<laughs> हमें बता रही हो ना, बता रही हूँ.
कसे बांधायचे बघ की गाठी
वाह, अभी तू सिखा हमको काट.
येंगळाचा डबा आणतो शिर्डी.
आणलाय का बाई? हा इथं राहू द्या, हा इथं राहू द्या.
आणा इकडं आणा. झालं, लेके आओ.
ताटातली भाकर तर संपू द्या. भाजी माग
आम्हाला पोळी खायची आज. खाणार आहे ना? त्या खाली काय पोळी.
रानवाज गावाकडे जायचे.
आता नाही क्या करते आई.
फक्त कोणी आवडवळ आवड होणी झालं, रानू गावात तमाशा घालती.
चुप कर बे कुत्ते.
बजा रहा है क्या?
आम्ही चारी घाट मारा.
हा, वा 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 वा. हो, आपको भारत में तू क्या भारत ना.
आपको तो पुरस्कार देना.
निमले चारी घाट त्याला बे.
हो हो, जमलं बाबा. पाडा सुपारी,
यावं द्या दुपारी.
पाडा तुमची सुपारी. चांगलं तुम्हाला. तुमचा कार्यक्रम फिक्स आहे यावर्षी. रानू आशीर्वाद देती, सदा सौभाग्यवती भाऊ, सदा सुहागन रहो.
अष्टपुत्र सौभाग्यवती भगवान.
ऐसा होती.
बहुत कुछ
आणि चिटकून का
सांगितलंय, फोडा सुपारी.
हे आणि कसं कापायला
जरा जास्त सोड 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 सोड, हात वर सोड की एवढा हात सोड.
बस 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 बस.
ए सोड ए.
लक्ष्मी टायमाला दूर जा.
ए घरात आखे दुरी आणखीन काय नसतंय, आजच्या दिवस असतं
तिला वाटू होती भिजून भिजून.
कापाय सांगितलं
टेन्शन.
ते तू कुठं कापायली पोटाकडे सरळ काप की.
हात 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 हात. <laughs> मैं जा रही हूँ, I am tired,
सोड की तर मी तिला तू
I am tired, I am going म्हणती. मैं जा रही हूँ.
तू कापती लागा तू सोडी तू असं सरळ चालवा काय
ए ए ए, जाऊ का मी? मी जाऊ, मी चालले म्हणती ती. मी जाते आता, मी थेट शेताकडे जाते. होय रानू, रानू आता मी थेट शेताकडे जाते म्हणून थेट शेताकडे.
दोन दोन तीन तीन पेलं घेऊन ये जा तांब्यात पाणी जा तर इंगळी.
रेकॉर्ड केली खेदे. आता कलर आणायचं. हे बघा कलर आलं का नाही? हां, एक पिवळा आहे, हिरवा आणि एक गुलाबी आहे. एक कलर आता मस्तपैकी आपण टाकू.
तिला लावा.
त्यातलं पॉकेट फाडून तर टाकलंय म्या, पहिल्यांदा गुलाबी टाकला, आता हिरवा फाडतो
आम्हाला या
वाह टेक्नॉलॉजी, तेरे पास दिमाग है.
आणि हिरवा कलर ह्यात टाकून देऊ.
तू वर पण कर आणि मग परत बोल, नाही तर इथलं
बाया बाया.
तेरे पास दिमाग है, हमको पता है. हे कलर आहे का टाकून देऊ. मस्त कलर मिक्स करायचा, सगळा टाकायचा ह्यात सगळा कलर. आणि हे कलर संपलं टाकून द्यायला.
नाही ना, नका सांगितलं.
<laughs> चोर झालं उचले. आधी इंगळ लावती ती,
होय की मग घेऊन ये हरकाच्या आधीच चिटकाव.
काटावं लागतंय मग त्याला आधी. काय तर काम चांगलं केलंय माझं.
आणि हां, ह्यात आता थोडं पाणी टाकतो, ह्यात थोडं आणि ह्यात थोडं, ह्यात थोडं टाकू.
तिथं आणून ठेव की. कुठं चाललाय?
हां, थोडं मिक्स करून घ्यायचं ह्याला. कलर मिक्स कर काय भेटलं मग स्क्रू ड्रायव्हर घेतला डायरेक्ट, हलवून हलवून कलर मिक्स करायला चालू केला. विषय संपवायचा हो. ह्यात एकदा मिक्स केला, हे गुलाबी
कडक माल आहे.
लय पातळ करू नको.
काय हार्ड कलर. ऐ एवढं कळतंय मला.
हाँ, तेरे पास बहुत दिमाग है,
हा आई तो मेरी माँ चाटती है रोज.
पता ही नहीं था तेरे पास दिमाग है.
तर मित्रांनो आम्ही आता गायला कलर करणार आहोत. एक नंबर क्वालिटी. आता हिरवा कलर घेतलाय, हे चालू आहे कलर करायला.
तुम्ही माझं काय ऐकत ना, रानू ट्राय करा नका म्हणजे बघा.
रानू जी आप कैसा लग रहे हो?
बहुत अच्छा लग रहा है.
हाँ तो लाइक करो बोलो, इसको सब्सक्राइब करने को बोलो. जाऊ नको हे माकडी नाही, सांग त्यांना नीट. बघ बघ काय म्हणते बघ.
तर सगळ्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे.
अरे हो,
फॉलो, लाईक, शेअर सगळं करा. हे खुश होईल माकड आमचं. हा.
This is called eyeliner.
ध्यान देना नहीं तो आईलाइनर लगा.
हे थोडाशी नाही तोर काढायला. खाली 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 असं खाली काढ. काढ इकडे दादा खाली.
वाह, इधर का और इधर क्या मॅच हो रहा है. लगा राणी सुद्धा गोरी आहे म्हणून बघ तुझ्याकडे विचार कर.
तेरे को क्या लगता है हम देखा निकाले है?
तीन तीन शॅम्पू आंघोळ केले राणी ना आज. आणि तू तर बघ लागा साबण लावत नाही तर.
तू तर बाहेर युट्यूबला टाकली तुझ्या
ए 100%.
दुसऱ्या दिवशी कुठलं या तुझ्या चॅनल फॉर्मॅट आहे बघ.
मेरे साथ अन्याय हुआ है, ये बोलेगा ये बात. <laughs> मेरे साथ अन्याय हुआ है. हो भाकर मिळणार नाही पट्टे माझ्या चॅनलला लिंबू मारल्यावर.
चुप कर बे कुत्ते.
चुप कर बे कुत्ते मध्ये. <laughs>
क्या कर रहे हो?
अरे मैया, कशा सोड, धर की पकड, दुसरे कलर अजून लावायचा.
चला गया भोसडी का.
ए बाळा, धर, पिवळा कलर कर मला.
हबीबी, आपको कैसा लग रहा है बता सकती है आप? बाकी सगळं जाऊ दे, लाईक शेअर करा बरं का.
सांग की.
हा.
थांब थांब थांब, मला विसरलं ना मी हरणी. हो, सगळा व्हिडिओ बघितलाय, लाईक शेअर सबस्क्राईब करायचं. नंतर नेहमी रातच्याला येणार, दुसरी देऊन जाणार बरं का. माझा व्हिडिओ आहे. हा.